मॅच सुरू असते Kolkata Knight Riders versus Royal Challengers Bangalore. Kolkata त्या मॅचमध्ये एका बॉलरला उतरवते इम्पॅक्ट प्लेअर म्हणून. हा बॉलर मोठ्या स्टेजचं कॉम्पिटेटिव्ह क्रिकेट खेळला नाहीये, त्याच्याकडे प्रेशर गेम्सचा अनुभव नाहीये, बरं बघून भीती वाटावी अशी पर्सनॅलिटी सुद्धा नाहीये. उंची कमी, तब्येत नॉर्मल, लांब केस डोळ्यांसमोर येऊ नयेत म्हणून बांधलेला हेडबँड मात्र लक्ष वेधून घेणारा. या बॉलरच्या आणखी दोन गोष्टी लक्ष वेधून घेत होत्या. पहिली गोष्ट त्याच्याकडे असलेली गुगली आणि दुसरी गोष्ट त्याचं ॲग्रेशन. या मॅचमध्ये त्यानं तीन विकेट्स घेतल्या, दिनेश कार्तिक, अनुज रावत आणि कर्ण शर्मा. कोलकात्यानं मॅच जिंकली. डेब्यू करणारा सुयश शर्मा तीन विकेट्स घेऊन दोन हजार तेवीसच्या I P एलमध्ये हिरो झाला. कट टू एकोणतीस मे दोन हजार पंचवीस. आर सी बी फॅन्ससाठी एकोणतीस मे हा तसा टेन्शनचा दिवस असतो, पण या एकोणतीस मेला परिस्थिती तशी नव्हती. आर सी बी जिंकली आणि नुसती जिंकली नाही तर आठ विकेट्स हातात ठेवून जिंकली. त्यांनी पंजाबला क्वालिफायर वन मध्ये एकशे एक रन्सवर अडवलं. हिरो होता तीन विकेट्स घेणारा सुयश शर्मा. आता डोक्याचा हेडबँड गेला होता पण ॲग्रेशन कायम होतं आणि गुगली सुद्धा. मार्कस स्टॉइनिस, शशांक सिंग आणि मुशीर खान पंजाबचा मॅच टिकवण्याचा होप ज्या तिघांवर होता त्या तिन्ही विकेट सुयश शर्माच्या नावावर होत्या. त्यांना आरसीबीला फायनलला नेलं, त्यानं स्वतःला मोठ्या स्टेजवर सिद्ध केलं. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुयश शर्मानं आरसीबीचं कर्ज फेडलं. हे कर्ज होतं काय? आरसीबीचा एक निर्णय त्यांना फायनलला घेऊन जाणारा कसा ठरला, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. दोन हजार तेवीस मध्ये सुयश शर्मानं I P एलमध्ये डेब्यू केला. त्याआधी जवळपास पाच ते सहा वर्ष तो फक्त ट्रायल्सच देत होता. त्यातही तो फक्त अंडर ट्वेंटी फाईव्ह खेळला. मोठ्या स्टेजवर चान्स मिळाला नाहीच. तो मिळाला थेट तेवीसच्या I P एलला आर सी बी समोर. सुयश शर्मानं त्या मॅचमध्ये तीन विकेट्स काढल्या आणि कोलकात्यासाठी तो स्टार झाला. त्या सीझनमध्ये तो अकरा मॅचेस खेळला, दहा विकेट्स काढल्या. कोलकात्यानं आणखी एक मिस्ट्री स्पिनर सक्सेसफुली यूज केला. सुयशचा लेग ब्रेक ही त्याची ताकद होतीच, पण मेन विषय होता त्याच्या गुगलीचा. हात फिरायचा सेम लेग ब्रेकच्या स्टाईलमध्ये, पण बॉल पडायचा गुगली. गुगली पण अगदी शार्प. काय झालंय हे समजेपर्यंत बॉल आत शिरायचा. साहजिकच सुयश शर्माला पिक करणं फारसं सोपं नसायचं. बॉल वळायचा, आतमध्ये यायचा आणि बॅटर्ससाठी खेळणं आणखी अवघड व्हायचं. कोलकात्यासाठी त्यानं तेवीसचा सीझन गाजवला. त्याचं नाव स्टार म्हणून घेतलं जात होतं. पण चोवीसच्या सीझनला पिक्चर झाला चेंज. मुळात विषय असा होता की कोलकात्याकडे आधीच सुनील नरीन होता, मिस्ट्री स्पिनर नंबर वन. मग त्याला बॅकअप म्हणून वरुण चक्रवर्ती आला, मिस्ट्री स्पिनर नंबर दोन. मग या गणितात सुयश शर्माला बसवणं होतं अवघड, कारण वरुण चक्रवर्तीची मिस्ट्री वाढली आणि तो आणि नरीन एकाच वेळी टीममधून खेळायला लागले. साहजिकच सुयश शर्मा डग आउटमधून के के आरच्या मॅचेस बघायला लागला. दोन हजार चोवीसच्या सीझनमध्ये त्यानं फक्त दोन मॅचेस खेळल्या, त्यातही त्याला विकेट मिळाली नाही. दोन मॅचेस मिळून ओव्हर सुद्धा फक्त चारच टाकता आल्या. कोलकात्यानं त्या सीझनला I P L जिंकली. सुयश शर्माच्या नावावर ट्रॉफी जमा झाली, पण परफॉर्मन्स शिवाय. मग दोन हजार पंचवीसच्या आधी सुयश शर्माला कोलकात्यानं रिलीज केलं. वरुण चक्रवर्ती आणि सुनील नरीन दोघांनाही रिटर्न केलेलं असल्यामुळं सुयशला बायबॅक करायचा विषयच नव्हता. त्यामुळं सुयश एकाच सीझन पुरता स्टार ठरणार का असं वाटलं. पण इथंच पिक्चरमध्ये आर सी बी आली. दोन हजार तेवीस मध्ये फक्त वीस लाखांच्या बेस प्राइसवर के के आरमध्ये आलेल्या सुयश शर्माचं नाव ऑक्शनमध्ये आलं. दिल्ली कॅपिटल्स, मुंबई इंडियन्स आणि आरसीबी यांच्यात बिडिंग वॉर झालं. किंमत वाढत गेली, पण आरसीबीनं बॅकआउट केलं नाही आणि दोन पॉईंट साठ कोटींना सुयश शर्मा टीममध्ये आला. आरसीबीनं पहिला निर्णय अचूक घेतला, पण खरा पिक्चर अजून सुरू झाला नव्हता. सुयश शर्माला एक इंजुरी होती, ती नेमकी कसली आहे, ती रिकवर कशी होईल याचा अंदाज त्याला येत नव्हता. त्रास इतका व्हायचा की तो खेळायचा इंजेक्शन घेऊन. दोन हजार पंचवीसच्या I P L आधी त्याचा हा त्रास आणखी वाढला. त्याला हे समजलं की त्याला हर्निया झाला आहे. आता हर्निया साधा नव्हता, तो झालेला तीन ठिकाणी, त्यामुळं दुखापत मोठी होती. उपचार जितके मोठे होते तितकाच रिकव्हरीसाठी लागणारा वेळ सुद्धा. पण इथं पिक्चरमध्ये आरसीबी होती. मुळात आरसीबीकडे या ऑक्शनला फार भारी स्पिनर्स आले नव्हते. पेसर्सचं गणित त्यांनी बसवलं होतं, पण तगडा स्पिनर त्यांच्याकडे नव्हता. सुयश शर्माला इंजुरी झालेली, बेड रेस्ट घ्यावी लागणार होती. आरसीबीकडे रिप्लेसमेंट प्लेअर घेण्याचा चान्स होता, पण त्यांनी हा डाव खेळला नाही. मोठं नाव असलेले किंवा मोठी प्राइज असलेले विदेशी प्लेयर्स टीममध्ये घ्यायचे, त्यातही असे बॉलर्स उचलायचे आणि त्यांच्या भरोशावर I P एलमध्ये उतरायचं, हा आरसीबीचा ठरलेला प्लॅन. पण त्यांनी यावेळी याच प्लॅनमध्ये एक चेंज केला आणि हाच निर्णय गेम चेंजर ठरला. हा निर्णय होता सुयश शर्माला बॅक करण्याचा. कुठल्याही प्लेअरकडे मोठं कॉन्ट्रॅक्ट नसताना, त्याला बॅकिंग नसताना सर्जरी वगैरे विषय मोठे असतात, पण आरसीबीनं सुयश शर्माला बॅक केलं. त्यांनी त्याला सर्जरीसाठी लंडनला पाठवलं. तिथे त्याच्या शरीरातल्या तिन्ही हर्नियाचं ऑपरेशन झालं. पण इंजुरी इतकी सिरियस होती की Suyash Sharma I P L खेळला तरी पहिल्या तीन ते चार मॅचेस नंतरच खेळेल अशी शक्यता होती. पण आरसीबीच्या फिजिओनं लंडनमध्ये सुयश शर्माची काळजी घेतली. त्याच्या घरी सुयश शर्मा राहिला, रिकवर झाला आणि भारतामध्ये आल्यावर I P एलची पहिली मॅच सुद्धा खेळला. त्याच्यावर आरसीबीच्या मॅनेजमेंटनं ठेवलेला विश्वास त्यानं पूर्णपणे सार्थ ठरवला. आरसीबीनं त्याला लंडनमध्ये जाऊन उपचार घ्यायला लावले. सर्जरीच्या खर्चापासून ते रिकव्हरीच्या वेळेपर्यंत मदत केली. पहिल्या मॅचमध्ये त्याला एकच विकेट मिळाली. मग काही विकेटलेस मॅचेस गेल्या, परत एकच विकेट, परत विकेटलेस, परत दोन विकेट. त्याची इकॉनॉमी कमी होती, पण विकेट्स म्हणाव्या अशा येत नव्हत्या. साहजिकच आरसीबीकडे प्रॉपर स्पिनर नसल्याची चर्चा झाली, तरी सुद्धा आरसीबीनं त्याला बाहेर बसवलं नाही. स्पिनरची कमी कृणाल पंड्या भरून काढत होताच, पण सुयश शर्मावर आरसीबीचा विश्वास होता. त्यांना माहित होतं हा गडी क्लिक होणार. सुयश शर्मा क्लिक झाला तो सगळ्यात महत्वाच्या मॅचला, पंजाब किंग्स विरुद्धच्या क्वालिफायरला. मुल्लानपूरच्या पिचवर म्हणावा असा टर्न नव्हता, पण सुयश शर्मानं आपला टप्पा ओळखला होता. पंजाबच्या लवकर गेलेल्या विकेट्समुळे त्यांच्याकडून मोठ्या स्कोअरसाठी घाई होत होती आणि याच वेळी पिक्चरमध्ये आला सुयश शर्मा. त्यानं सुरुवातीला भर दिला लेग ब्रेकवर, पण पंजाबच्या बॅटर्सशी मोठे शॉट्स खेळायची आणि त्यातही स्वीप मारायची घाई बघून तिनं गुगली नावाची जादू बाहेर काढली आणि पंजाबचा पाय आणखी खोलात गेला.
स्पिनरला आणि त्यातही सुयश शर्माला जपून खेळलं पाहिजे ही स्कीम वापरण्याचा त्यानं चान्सेस दिला नाही. त्याचा बॉल फिरला तो आता मोठा शॉट खेळता येईल हेच आमिष दाखवून मग त्यात स्टॉयनिस फसला, शशांक सिंग फसला आणि दोन हजार तेवीस मध्ये जी संधी सुयशला मिळाली होती तशीच संधी मिळालेला मुशीर खान सुद्धा. आरसीबीनं पंजाबला रोखलं. Suyash Sharma player of the match झाला, सतरा रन्सच्या बदल्यात तीन विकेट्स काढून. क्वालिफायर वन मध्ये मॅच विनिंग स्पेल टाकून आरसीबीनं यश दयालला स्ट्राईक बॉलर म्हणून बॅक केलं, त्यानं विश्वास सार्थ ठरवला. आरसीबीनं सुयश शर्माला प्राईम स्पिनर म्हणून बॅक केलं, त्यानं विश्वास सार्थ ठरवला. दरवर्षी आरसीबी बॅटर्सला बॅक करायची, जिंकायची, पण फक्त मॅचेस, ट्रॉफी नाही. यावेळी आरसीबीनं बॉलर्सला बॅक केलं आणि त्यांना गोल्डन चान्स मिळाला. अठरा वर्ष वाट पाहत असलेलं स्वप्न पूर्ण करायचा. आरसीबीचा एक निर्णय पूर्ण सीझन फिरवणारा ठरला तो असा, दोन सीझन खेळलेल्या फार एक्सपिरियन्स नसलेला मिस्ट्री स्पिनरला बॅक करायची डेअरिंग कुणी करत नाही. प्लॅन बदललेल्या आरसीबीनं ती केली आणि सुयश शर्मानं कर्ज फेडलं. अर्थात एक हफ्ता अजून बाकी आहे ट्रॉफीचा.